नगरपालिका निवडणुकीमध्ये पैशाचा पूर येतोय असा आरोप उद्धवजी ठाकरे घरामध्ये बसून करतायत. माझी उद्धवजींना नम्र विनंती आहे की आपण नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीमध्ये एकही सभा घेतली नाही. उलट आपल्या उमेदवारांना सहकार्य मिळत नाहीत म्हणून तुमचे उमेदवार अर्ज मागे घेत होते, त्यावेळेला देखील तुम्ही त्यांच्याशी संवाद साधत नाहीत. तुम्ही घरामध्ये बसून निवडणूक लढतायत आणि घरामध्ये बसून विजयी होण्याची स्वप्न बघतायत. त्या उलट देवेंद्रजी फडणवीस रोज 4-4, 5-5 सभा घेऊन जनतेशी संवाद साधतायत. त्यांच्या प्रचार सभेंना जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद येतोय. त्यामुळे विनाकारण पराभवाचं खापर पैशावर फोडण्याचा प्रयत्न करू नका. घरामध्ये बसून कुठलंही युद्ध किंवा लढाई जिंकता येत नाही हे उद्धवजी ठाकरे यांनी लक्षात ठेवावं. आम्ही मैदानात आहोत, जनतेशी संपर्कात आहोत, जनतेशी संवाद साधतोय. त्यामुळेच भारतीय जनता पार्टीला जनतेचे आशीर्वाद मिळतील. उद्धवजी, तुम्ही घरामध्ये बसून रडगाणं गाणं बंद केलं पाहिजे.